नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. तर चला आपण थोडी मार्केटमध्ये शांतता काय आहे हे पाहूया. आज मार्केटमध्ये टोमॅटो कमी दिसले, त्याचबरोबर गाड्याही दिसल्या नाही. आज व्यापारी बंधू पण कमी दिसले, शेतकरी वर्ग पण कमी दिसला. याचं कारण काय आहे आपण आज जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओवरती थांबून राहा. नमस्कार शेठ,
नमस्कार.
आज मार्केट काय निघाले?
दोनशेपासून अडीचशे रुपये.
कोणत्या जातीचे?
अथर्व बासष्ट बेचाळीस.
काय मालामध्ये काही सुधारणा झाली की नाही आता?
आता थोडी सुधारणा झाली.
बाजारभाव येत्या काळात वाढतील किंवा नाही, काही आयडिया?
अजून आठ दिवसात.
अजून आठ दिवसात. आज मार्केट शांत आहे, याचं कारण काय?
आज सण आहे ना, बकरीद आहे ना आज, त्याच्यामुळं आज व्यापार राहते ना मार्केट, त्याच्यामुळे मग शेतकरी कमी माल आणतो.
बकरीद आहे का? बरं बरं. पुन्हा सांगा, साऊ जातीचा आज माल काय विकला?
सौ जातीचा माल पावणे दोनशेपासून चारशे रुपये.
अथर्व
अथर्व दोनशेपासून अडीचशे रुपये.
म्हणजे व्हरायटी आता याचा बाजार का कमी झाला?
कमी आज सणा पुढं पुढचे मार्केट बंद आहे ना दोन दिवस सणा.
नाही नाही, आपला जो आपला अथर्व जातीचा म्हणजे तो का कमी झाला बाजार त्याचा?
नाही, अथर्व मग आता सध्या सौ मालाला डिमांड
याचं कारण काय?
आहे, गिऱ्हाईकवर राहत ना.
गिरायकावरती का?
हां, गिऱ्हाईकवर राहत.
आणि गोल्टी काय विकला?
उलटी स सत्तरपासून ऐंशी रुपये.
लूज माल काय विकला? म्हणजे जो मीडियम लूज असा?
उलटीच ना, मॅडम उलटी.
नाही नाही, जो नाही का असा पावसाने म्हणजे जुना माल जो असतो तो
जुना माल दीडशे रुपये झाला, जरा दीडशेपासून दोनशे.
दीडशेपासून दोनशेपर्यंत.
हां,
म्हणजे आज मार्केटमध्ये फक्त सणामुळे शांतता, पुढं माल जाऊन
सणा मग आणि पुढचे मार्केट दोन दिवस बंद आहे ना.
दोन दिवस बंद आहे का?
हां, बंद.
धन्यवाद. साधारणतः आपले काल जे बाजार होते तेच बाजार आज आपल्याला व्यापारी बंधूंच्या तोंडून ऐकायला मिळाले. मालाची क्वालिटीत अशा पद्धतीने सुधारणा होत पण चाललेली आहे. याच कारणामुळं आज सणामुळंच आज मार्केट शांत आहे. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी प्रजा टाइम्स या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आणि आयकॉन घंटीवरती प्रेस करायला विसरू नका. आपण पाहत आहात प्रजा टाइम्स, खबर प्रत्येक क्षणाची.